बायकोच्या चपला धुणाऱ्या गरीब नवऱ्यासमोर का गुडघे टेकले शहरातील सर्वात श्रीमंत माणसाने? का मोठमोठ्या बिझनेसमनला एक वर्षाच्या अपॉइंटमेंट नंतर भेटणारा माणूस फुटपाथवर फिरतो आहे?
रुपल येतेय.
रुपल शनायाची लहानपणीची एकुलती एक मैत्रीण होती.
जर तू शनायाला थोडा जरी त्रास दिलास तर मी तुला डान्स क्लबमध्ये नाचवेल आणि हे माझं वचन आहे. हां, आम्हाला प्रायव्हेट डायनिंग पाहिजे होतं, पण तुम्ही म्हणालात ना की अवेलेबल नाहीये.
काय बोलताय मॅम, तुम्ही आहान सरांबरोबर आहात. डायनिंग तर काय, इथलं व्हॅली फेसिंग तुम्हाला लक्झरियस पण मिळेल.
शेवटी काय आहे हा मॅटर? कोण आहे हा आहान? काय होईल आहानच्या सासरी जेव्हा त्यांना आहानचे सत्य समजेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी असल्यास इन्स्टॉल करा Pocket FM आणि फ्रीमध्ये ऐका जगभरात धमाका करणारी ही जबरदस्त गोष्ट, malamaal gharjavai.